नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जात आहे ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. एक दोन दिवसापासून आपले व्हिडिओ आले नाही, कारण मी हॉस्पिटलमध्ये होतो, त्याकरता आपल्याला व्हिडिओ आले नाही. आता इथून कंटिन्यू आपले व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. मित्रांनो, आपल्या लाईकमुळं आपला हा जो व्हिडिओ हा यूट्यूब जास्तीत जास्त प्रसार करतो. मित्रांनो, चला बोलूया आजच्या भावाबद्दल. आजची तारीख मित्रांनो 30 ऑगस्ट 2025 आणि सध्या वाजलेले बघा 4 वाजून 45 मिनटं झालेले आहे आणि आता मार्केट हळूहळू सुरू झालेलं आहे. आता पण थोडंसं थांबलेलं होतं G4च्या भावामुळं, मग सध्या आता मार्केट सुरू झालेलं आहे. तर आजचे काय भाव आहे हे आपण आपल्या दाजी जे नेहमी आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडून आजचे भाव जाणून घेऊया की सध्या मालाचे काय भाव चालू आहे. तो हमारे चॅनल में आपका स्वागत है. आज शिमला काय भाव गेले आज?
शिमला घेतली 8 रुपये, 8 रुपयापासून तर 12 रुपयापर्यंत.
8 ते 12 रुपयापर्यंत.
हो.
त्यानंतर पिकाडोर मिरची
पिकेटवर घेतली 7 रुपये लोक.
7 रुपयापर्यंत. आणि ते बळीराम मिरची काय घेतली आज?
बळीराम मिरची घेतली 10 ते 12 रुपये.
10 ते 12.
हां.
त्यानंतर आपली ज्वेलरी मिरचीचे काय केले आज?
ज्वेलरी मिरची पहा, ज्वेलरी पहिल्यांदा 25 रुपये गेली, नंतर 32, त्याच्या अगोदर 40 रुपये पण गेली.
40 रुपये.
हो.
म्हणजे आज ज्वेलरीमध्ये थोडीशी तेजी जाणवली आज.
नाही, ज्वेलरीची तेजी नव्हती, पण हे काय व्यापाऱ्याला वाटलं माल जास्त येणार नाही मंडी, त्याच्यामुळं व्यापाऱ्यांना अगोदर रेट वाढून दिले, नंतर कमी बाजवले,
हां, वाढून दिले, नंतर माल आल्यानंतर मग कमी झाले रेट.
नंतर कमी झाले.
अच्छा, त्यानंतर आता सध्या आरमारचे सध्या काय भाव सुरू आहे बरं आता?
आरमार चालू आहे 25 ते 26 रुपये आरमार.
25 ते 26 रुपयापर्यंत आरमार चालू आहे.
हो.
आणि त्यानंतर आपला जे वाल येतो त्याचे काय भाव दिलेले आहे आज?
वाल साधा वाल तर आज मंडीत आलाच नाही, पण पेन्सिल वाल आलता, पेन्सिल 40 रुपये घेतला.
आलंच नाही, 40 रुपये.
हो.
आणि त्यानंतर आपला जे घेवडा आहे, पोपटवाला आपण त्याला म्हणतो, त्याचे काय भाव गेले आज?
पोपटवाल घेतला 32 ते 36 रुपयापर्यंत.
32 ते 36 रुपयापर्यंत.
हो.
त्यानंतर अजून एक आपल्याकडे गवार पण आलेले आहे. सध्या आता गवारचे काय भाव चालू आहे बरं आता?
गवारचे आज रेट वाढलेले होते.
रेट वाढलेले आहेत,
हा, गवार 28 ते 32 ते 35 रुपयापर्यंत गवार गेला आज.
गवार गेलेले.
हो.
त्यानंतर बीन्स वगैरे आलं का आज आपल्याकडं?
बीन्स आलं तर मी बीन्स घेतलं होतं, 25 पन्ने घेतल्या होत्या बीन्सच्या, त्या 20 ते 22 रुपये बीन्स घेतला होता.
हां हां, 20 ते 22 रुपये.
हो.
बरं, आता सध्या 4 वाजून 45 मिनटं झालेले आहे. आता G4चं काय भाव सुरू आहे बरं?
G4 चालू आहे 35 ते 36 रुपये.
35 ते 36 रुपये. हे कालपासून थोडीशी वाढ जाणवते, याचं काय कारण होऊ शकतं बरं?
माल कमी येऊ लागला मंडीत, माल कमी येऊ लागला.
माल कमी येऊ लागला माल, त्यामुळे वाढ. बरं, आता बाहेरचं कसं आहे बरं?
हां.
बाहेरचे तुम्ही जिथं माल पाठवता तिथं भावाची कशी पोझिशन आहे सध्या?
नाही, भावाची पोझिशन तिथं नाही, जिथं माल म्हणजे खरेदी करायला जावं तर माल भेटत नाही, विकायला जावं तर माल विकत नाही.
तिथं नाही भेटत नाही, माल विकत नाही.
कारण काय झालं, चौकून माल चालू झाला आता. इकडं खरगोन चालू आहे, इकडं नंदुरबार चालू आहे, राजुरा चालू आहे, इकडं कळवणचा माल चालू आहे.
राजुरा चालू आहे,
प्रत्येक मंडीमध्ये माल आहे, माल विकत नाही मंड्यामध्ये, पण नाविलाजानं हा माल घ्यावा लागतो.
घ्यावं लागतं.
हा.
बरं, सध्या आता इथून कसं वाटतं बरं पुढचे येणारे बाजार माल, जसे आता सध्या जे भाव आहे समजा 25 ते 35 रुपये, हे स्थिर राहू शकता का अजून खाली येऊ शकता याच्या
नाही, आता हे मालाच्या आवकवर राहील. मालाचा आवक जर असलं जास्त जर असले तर भाव कमी होतील आणि कमी जर असलं तर आवक भाव वाढतील.
मालाच्या? अच्छा, भाव वाढतील.
हां.
बरं, आता सध्या म्हणजे आता जे वाजलेले समजा स्टार्टिंगमध्ये काय भाव उघडले होते बरं जी फोरचे आज?
30-32 रुपये, 30-32चे रेट होते.
30-32चे वाढ. त्यानंतर आता आजची आवक कमी असल्यामुळे थोडंफार 1-2 रुपयात वाढ झालेली दिसते आज.
हा, वाढ झालेली आहे. आणि अजून पण समजा कमी जर माल कमी पडला तर 1-2 रुपये कमी जास्त होऊ शकतो.
अच्छा, ते अजून एक आपल्याला पेन्सिल वालचं जे कमेंट होतं, तर कुठल्या शेतकरीला समजा आपल्याला मित्रांनो आपल्याला पेन्सिल वाल कधी द्यायचा असला बीन्स, पेन्सिल वाल आणि बीन्स आपल्याकडे असेल तर आपण यांचा नंबर घेऊ शकता, यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
हां, पेन्सिलवाला आणि बीन्स. हां,
आपला नंबर सांगावा आपण.
माझा नंबर आहे 9730903222.
तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे त्यांनी, ज्याला पण पेन्सिल वाल वगैरे द्यायचा असेल तर आपण शेतकरी यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून पण माल देऊ शकतात.
बरोबर आहे.
तर हमारे भाव दिखाने के लिए शुक्रिया. मित्रांनो बघा आजचं जे व्हिडिओ आहे आता हा 4 वाजून 45 मिनिटाचे सध्याचे जे भाव आहे, हे सध्या आत्ताचे जे मार्केट चालू आहे ते 34 रुपयापासून तर 35-36 रुपयापर्यंत जी फोरचं मार्केट सध्या चालू आहे. मित्रांनो आपण आपल्याला सगळ्या मालाचे भाव दाखवलेले, एखादा मालाचे भाव आपलं जमला नसेल तर आपण याच्यावर कमेंट करू शकता मित्रांनो. आणि आपण कुठून बोलतात हे पण दाखवण्या म्हणजे आपण सांगावे, कारण आपल्या एरियामध्ये काय भाव चालू आहे हे पण आपल्याला कळेल. तर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. आपण हा मार्केट जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत आपण आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो चला उद्या पुन्हा भेटूया, जसे पण भाव ओपन होतात तसंच आपल्याला या मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. और कुछ बोलना है आपको?
नाही, मेरे को मला फक्त एवढंच लागतं, पेन्सिलवाला आणि बीन्स ज्याच्याकडे असन त्याला आवर्जून पुन्हा नंबर मला द्यायचा, कारण की मला मालाची आवश्यकता आहे.
हां, आवश्यकता आहे.
हां,
मित्रांनो ज्याच्याकडे पेन्सिल वाल और क्या बोले बीन्स असेल त्यांनी यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण ते हे त्याचे त्यांना ह्या माल पाहिजे.
बीन्स.
त्यांनी मागं पण सांगितलं, पण आपल्याकडं फक्त नंबर नव्हतं कोणाचे. एक माझे व्ह्युअर्स आहे, नेहमी बघतात बघा पेन्सिल वालचे भोसले साहेब, त्या भोसले साहेबाला विनंती करेल की यांच्याशी एकदा कॉन्टॅक्ट आपण करावे. तर मित्रांनो पुन्हा उद्या भेटूया, जसे पण भाव पण होतात तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.